मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे युगला जेलमध्ये टाकलेलं असतं, ते सुद्धा एका दिवसासाठी का होईना पण. तेव्हा युग मात्र इकडे मोहितसोबत बोलत असतो. तो म्हणत असतो, तुम्ही असं काय करताय, प्लीज तुम्ही मला ह्या सगळ्यातून बाहेर काढा ना. त्यावर मोहित म्हणत असतो, अजिबात नाही, तुझी हीच लायकी आहे, तुला आज कोणीही इथून बाहेर काढणार नाही. तेव्हा तो मुद्दाम मोहितला जवळ बोलवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणत असतो, तुम्ही थोडंसं आणखी इकडे या ना, बघा आपण हवं तर मांडवली करूयात ना. त्यावर आता इकडे मोहित म्हणत असतो, ए कोणासोबत मांडवली करायला बघतोयस, माझ्यासोबत? कळते का तुला काही? आणि मांडवली वगैरे काही होणार नाही आहे, गपगुमानं आतमध्ये बसायचं आहे, कोणीही तुला इथून बाहेर काढणार नाही, समजलं का? असं म्हणून आता युगला त्यांनी आतमध्येच राहायला सांगितलेलं असतं. आणि त्याचसोबत अरे त्या कावेरीसोबत तू असं वागतोयस, त्या कावेरीला त्रास देतोयस, तुला माहिती नाही आहे कावेरीने यशसाठी आणि त्या घरासाठी काय काय गोष्टी केलेल्या आहेत, तरीसुद्धा तू त्या बिचाऱ्या मुलीसोबत असं वागण्याचा प्रयत्न तरी कसं करू शकतोस हेच मला काही कळत नाही. त्यावर तो म्हणत असतो, पण तुम्हाला जेव्हा कळेल ना हा युग सुपरस्टार आहे तेव्हा मात्र तुम्ही त्याची एक सही घेण्यासाठी लाईन मागाल. हे बघा, मी खूप मोठी फिल्म करणार आहे आणि आत्ताच आत्ताच तुम्ही हवं तर माझी इथे साईन सिग्नेचर घेऊ शकता, असं सुद्धा आता इकडे तो मोहितला बोलत असतो. तेव्हाच मोहित म्हणत असतो, मला तर असं वाटतंय ह्याची चांगली जिरवली पाहिजे, ह्याला ह्याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवा, काही जरी झालं ना तरीसुद्धा हा इथून बाहेर निघता कामा नये आणि ह्याला चांगलंच हिला ह्याला अक्कल येईपर्यंत अद्दल घडेपर्यंत इथेच ठेवलं पाहिजे, असं मोहित सांगत असतो. मा यश या जगामध्ये नाही आहेत, यश आपल्याला सोडून गेले आहेत, असं ती इकडे बोलण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असते. तेव्हा मा मात्र तिच्याकडे लक्षच देत नाही आहेत. ती काय बोलते काय नाही, एका क्षणाला त्यांना वाटतं ही काहीतरी बडबड करते, मला कळतच नाही. त्यावर कावेरी पुन्हा म्हणत असते, मा आपल्यासोबत जो मुलगा राहतोय तो आपला यश नाही आहे, तो दुसराच भलताच कोणीतरी आहे. आणि तेव्हा मा मात्र खूपच मोठ्या धक्क्यात जातात. त्या म्हणत असतात, काय? तेव्हा कावेरी म्हणते, हो मा, यश एका कार अपघातामध्ये इथे गेले आहेत, यश आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांचा अपघात झाला आणि यश हे जग सोडून निघून गेले आहेत, असं कावेरी माला म्हणत असते. तेव्हा मात्र मा आहे त्याच ठिकाणी उभ्या राहतात आणि अक्षरशः हतबल होत झालेले असतात. म्हणजे त्यांची पूर्णतः चालणं, त्यांचं पूर्णतः बोलणं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी अगदीच थांबलेल्या असतात. कावेरी रडत रडत त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मा लगेचच मटकन तिथे उभ्या तिथे ठेवलेल्या एका खुर्चीवरती ताबडतोब त्या बसतात. आणि तेव्हा मात्र इथे कावेरी धावतच माकडे जाते. माकडे धावतच गेल्यानंतर ती म्हणत असते, मा, मा उठा ना, मा काय झाले तुम्हाला, मा प्लीज बोला ना माझ्याशी, मा बोला ना माझ्याशी, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. पण मा मात्र काहीच बोलत नसतात. इकडे कावेरी स्पष्टपणे त्यांना आवाज देत असते, त्यांना बोलण्यासाठी सांगत असते, पण तरीसुद्धा मात्र आता मा काही केल्या तिला काहीच बोलत नसतात, तिच्याकडे पाहतसुद्धा नसतात. आता कावेरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. जेव्हा कावेरीचं त्या बांगड्याकडे लक्ष जातं तेव्हा मात्र तिला पुन्हा एकदा धक्काच बसलेला असतो. तर आता आपण पाहतो की मोहित पुन्हा यशकडून जाग्यावर येऊन बसल्यानंतर यश मात्र जोराजोरातच आवाज देत असतो आणि म्हणत असतो, हे बघा, हे सगळं ना तुम्हाला खूप महागात पडणार आहे, तुम्ही खूप जास्त चुकीचं वागत आहात, तुम्हाला हे सगळं तुम्ही नाही वागायला पाहिजे, असं सुद्धा आता इकडे तो त्याला बोलत असतो. पण त्याहूनही सगळ्यात मोठ महत्त्वाची गोष्ट इकडे त्याला असं वाटत असतं की हा जो काही मोहित आहे ना तो आपल्याला इथून सोडू शकतो. तेव्हा युगच्या मनामध्ये विचार येतो, नाही नाही, हा पोलीस ना तर खूपच जास्त डेंजर आहे, हे असं नाही मानणार. त्यामुळे लगेच आता खोटं खोटं रडण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो, ओ साहेब असं नका हो करू, ह्या युगची बिचारी गरीब आणि त्याचबरोबर आजारी आई घरी आहे, तिला ह्या मुलाची काळजी असते, प्लीज तुम्ही मला इथून सोडवा ना. त्यावर तो म्हणत असतो, काय रे, कावेरीच्या घरी राहत होतास, तिला त्रास द्यायला राहत होतास, तेव्हा तुझ्या आईची काळजी नव्हती का रे तुला? हे बघ, मला शिकू नकोस ह्या सगळ्या गोष्टी, काही जरी झालं ना तरीसुद्धा तुला आज इथे ह्याच घरामध्ये ह्याच जेलमध्ये तुला राहावं लागणार आहे, समजलं तुला? असं सुद्धा आता इकडे ते बोलत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता तो अगदीच टेन्शनमध्ये असतो. काही केल्या त्याला काय बोलावं काय उत्तर द्यावं ही गोष्ट मात्र अजिबात कळत नसते. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला कावेरीने हे सगळं माला सांगितलेलं असतं आणि मा टेन्शनमध्ये गेलेले असतात आणि त्यामुळे आता कावेरीसमोर खूपच मोठं टेन्शन आलेलं असतं. ती इथे विचार करणार असते की आता काय करू, मला तर हे सगळं सांगितलंय पण मग मा कशा रिॲक्ट होतील ह्याच विचारामध्ये ती असते. आणि तेव्हा धावतच माकडे जाते, माच्या हाताकडे पाहते आणि त्या बांगड्या तिला आठवतात आणि बांगड्या आठवल्यानंतर आता हे पडलेलं एक कावेरीला स्वप्न असतं. कावेरी मा मा म्हणून ओरडत असते, मा मा म्हणून ओरडत असते आणि तेव्हा मा मा म्हणून ओरडत असताना मात्र लगेचच ती त्या स्वप्नातून जागी होते. खरं तर आतापर्यंत कावेरी माकडे आलेली असते पण तिने काही दरवाजा माच्या समोर उघडून गेलेली नसते. जोरातच मा असं बोलल्यानंतर आपण पाहतो की आता लगेचच मा दरवाजा उघडतात आणि मा दरवाजा उघडल्यानंतर आता मा म्हणत असते, काय हे, काय झालंय काय? हं कावेरी, अगं तू ठीक आहेस ना, तू बरी आहेस ना, तुला काही त्रास होतोय का? म्हणजे मला सांग, एवढ्या जोरामध्ये का बरं ओरडलीस तू आणि अशी बाहेर का आहेस? मला तर तुझं वागणंच कळत नाही बाई. सगळं ठीक आहे ना कावेरी? हो मा, सगळं ठीक आहे. हे घ्या ना तुमच्या ह्या बांगड्या. अगं असं काय करतेस? ह्या बांगड्या तर यश घेऊन गेला होता ना पॉलिश करायला आणि मग लगेच इतक्यात आणूनसुद्धा दिल्यास. त्यावर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, हो मा, त्याचं काय झालं ना, ह्या बांगड्या यशनी पॉलिश करायला घेऊनच नाही गेले. अगं हो, त्यांना ना अचानकच फॅक्टरीमध्ये जावं लागलं आणि त्यामुळे त्यांनी ह्या बांगड्या ना पॉलिश करायला नेल्याच नाही. असंच आता इकडे कावेरी बोलत असते. बघ खरंच ना, काय किती आणि कशी घाई करत होता ना मला कळलंच कळतच नव्हतं. काय सांगावं, खरंच हा मुलगा ना इथे खरंच खूप वेंदळा आहे आणि आता मलासुद्धा कळतच नाही बघ इथे काय करावं आणि काय नाही तर. त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, घ्या ना ह्या बांगड्या घ्या ना मा. आता तेव्हा मा लगेच तिच्या हातातून त्या बांगड्या घेतात आणि म्हणत असतात, खरंच ग बाई खरंच, पण यश कुठे? मा त्यांना ना फॅक्टरीमध्ये जावं लागलं आहे अचानकच आणि म्हणूनच आता इकडे ते आले नाही येतं. बरं ठीक आहे, सगळं काही ठीक आहे ना, काळजी करू नकोस आणि हे बघ सगळं ठीक होईल जरी काही असेल तर. जा आता जाऊन आरामात झोप, चिकू झोपला असेल ना? हो. असं म्हणून आता मासुद्धा तिथून निघून जातात झोपण्यासाठी आणि तेव्हा कावेरीसुद्धा निघून जाते. आता इकडे युग म्हणत असतो, आता काही जरी सग काही जरी झालं तरीसुद्धा इथून मला बाहेर पडावंच लागेल आणि त्यासाठी मला काहीतरी आयडिया करावीच लागेल. मग काय करू असा विचार तो करतो. बाजूलाच हवालदार असतो, पण रात्र झालेली असते त्यामुळे हवालदारला मात्र आता इकडे डोळा लागलेला असतो. जेव्हाच हवालदारला डोळा लागलेला असतो तेव्हा मात्र जो काही युग आहे तो युग मात्र इथे आता लगेचच त्याच्या खिशातून जो मोबाईल आहे तो मोबाईल मात्र तो काढून घेण्याचा प्रयत्न करतो. आता मोबाईल तरी युगने काढून घेतलेला असतो. आता मोबाईल काढून घेतल्यानंतर लगेच एक नंबर डायल करतो आणि नंबर डायल करून त्याच्या मित्राला तो कॉल करतो. कारण हे सगळं आता ह्या पोलीस स्टेशनमधून बाहेर पडण्यासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी सुरू असतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र सकाळी सकाळी लवकरच पेपर आलेला असतो. तेव्हा माचं लक्ष पेपरकडे जातं तर मा म्हणत असतात, खरंच हा पेपरवाला पण ना असाच फेक पेपर बाहेर जमिनीवर फेकून देतो. किती वेळा सांगितले असा जमिनीवर पेपर फेकायचा नाही म्हणून. मा घ्यायला वागते तेवढ्यातच एक मुलगी आलेली असते आणि ती माचा हात पकडते. त्यावर ती लगेचच तिच्याकडे पाहते तर अगं तू, अगं ही असते निशा. आणि तेव्हा काय गं कसली सुंदर दिसतेस गो, आ म्हणजे कॉलेजमध्ये राहून खूपच ग्लो आलाय माझ्या लेकीला. त्यावर ती म्हणत असते, मा त्याचं काय आहे ना, मी इथे कॉलेजच्या फ्रेंडबरोबर राहते ना त्यामुळे ही जादू झालेली आहे. छान आहे छान आहे पण हां आवडलं आपल्याला, मस्त खूप छान दिसतेस. मला सांग तू कशी आहेस गं?
हो मी छान आहे. बरं ये, चल तुझं सामान घे, सामान घे आणि आतमध्ये ये. तेव्हा जी निशा आहे ती तिचं बॅग वगैरे घेते आणि आतमध्ये जाते. आता निशा आलेली आहे ही बातमी घरामध्ये सगळ्यांना कळते. आता ही निशा असते पौर्णिमाची मुलगी. तेव्हा धावतच पौर्णिमा येते आणि तिला कडकडून मिठी मारत असते. कशी आहेस गं बाळा, खरंच आली तू, बरं झालं बरं झालं आली गं, किती वाट बघायची गं मी तुझी, आ किती वाट बघायची सांग ना, असं सुद्धा ती इथे बोलत असते. आणि पौर्णिमा डोळ्यातून पाणी काढत असते. तिला तेवढंच वाईट वाटलेलं असतं, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा मुलगी आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता एवढ्या दिवसांनी ती आलेली आहे म्हटल्यावर तिला आनंदाने भेटणं, कडकडून मिठी मारणं, ह्या सगळ्या गोष्टी तर होणारच ना. तेव्हाच आपण पाहतो की आता निशा मात्र सगळ्यांना भेटत असते. सुरुवातीला ती इकडे पौर्णिमाला भेटते, त्याचबरोबर धावतच आता विद्याकडे सुद्धा जाते आणि विद्या म्हणत असते, वा वा वा, खरंच खूप कमाल आहे ही हेअरस्टाईल केसांची वगैरे आणि त्याचबरोबर हे बदललेलं रूप खरंच खूप कमाल आहे बरं का. हो ते तर आता मस्तच कॉलेजमध्ये आहे ना, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मला आवडतात ना तसंही, असं सुद्धा ती इथे बोलते. तेव्हा कावेरी येते आणि कावेरीला सुद्धा ती कडकडून मिठी मारते. युग कुठे, यश कुठे असं सुद्धा इकडे चर्चा सुरू असते. तेव्हा ती म्हणत असते, अगं बाई तू आली आहेस ना, आता सगळ्यांना भेटणारच आहेस, पण तुला एक गोष्ट सांगू का, तू इथे आलीस ना ही गोष्ट खरंच खूप छान केली आहेस बरं का, आम्हाला तर ना खरंच खूप आनंद झालेला आहे बघ, असं सुद्धा इथे ती बोलत असते. त्यावर ती म्हणत असते, बरं झालं आता आलीस ना तर आपण धूमधडाक्यामध्ये तुझं लग्न लावून देऊ. एकदा का तुझं लग्न झालं की म्हणजे कसं आम्हीसुद्धा छान इथे रिकामे होणार आहोत. त्यावर ती म्हणत असते, एक मिनिट आई, मी लग्न नाही करणार आहे. अगं असं काय करतेस, तू तर लग्न करणार आहेस ना, तुझा निर्णय तू बदलला आहेस ना, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि त्याकरिताच तू इथे आलेली आहेस ना. नाही आई, मी माझा निर्णय अजिबात बदललेला नाही आहे, मला लग्न करायचंच नाही आहे, असं इथे ती बोलते. त्यावर आता पौर्णिमा म्हणते, अगं असं काय करतेस निशा, असं नको करूस बाळा, हे बघ तू तुझं लग्न कर आणि चांगला मुलगा आहे. आता विद्याचे काका काकूसुद्धा उद्या येणार आहेत, मग त्यांना आम्ही काय सांगायचं आहे. आई प्लीज मला पुन्हा लग्नबंधनामध्ये अडकायचं नाही आहे आणि प्लीज मला लग्नबंधनामध्ये तुम्हीसुद्धा अडकू नका, कारण एक वेळा माझ्यासोबत ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत ना त्या गोष्टी पुन्हा माझ्यासोबत मला सहन करण्याची ताकद नाही आहे आता, प्लीज मला नाही करायचं आहे लग्न, असं सुद्धा ती इकडे बोलत असते. त्यावर इकडे पौर्णिमा म्हणत असते, अगं तुझ्यासोबत एकदा जर अशा गोष्टी झाल्या तर पुन्हा पुन्हा त्या गोष्टी तशा होणार आहेत का? नाही होणार, पुन्हा पुन्हा तेच तेच तुझ्यासोबत थोडी ना होणार आहे, असं का करतेस? त्यावर लगेच आता कावेरी म्हणत असते, बरं बरं मी काय म्हणते, आपण एक काम करूया, आत्ता तू फ्रेश हो छान आणि ए- एकदा का तू मस्त फ्रेश वगैरे झालीस ना मग त्यानंतर मग आपण व्यवस्थित तुझ्यासोबत बोलूयात, जा बरं तू फ्रेश हो. तेव्हा अंशी तिचं सामान घेते आणि आतमध्ये निघून जाते. त्यावर लगेच आता इकडे पौर्णिमा म्हणत असते, की मी काय म्हणते वहिनी, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे हिनं लग्नासाठी तयार झालं पाहिजे हो, मला तर आता खूप टेन्शन आले. त्यावर मा म्हणत असते, हे बघ तू काळजी करू नकोस पौर्णिमा, आपण यशला बोलायला लावूयात. एकदा काय यश तिच्यासोबत बोलला ना तर सगळं व्यवस्थित होईल, मला खात्री आहे. त्यावर लगेच आता पौर्णि मा म्हणत असते, कावेरी पटकन यशला कॉल कर बरं आणि त्याला बोलावून घे, कुठे गेलाय, किती वेळ झाला फॅक्टरीमध्ये गेलाय, चल त्याला पटकन फोन करून बोलवून घे. आता मा इथे कावेरीला फोन करायला सांगत असतात. तेव्हा आता कावेरीच्या मनामध्ये खूप प्रश्न असतात, काय करू मी, त्या युगला तर इथे मी ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये टाकले आणि त्याला कसं बोलवून घेणार आहे मी, आता काय करावं तेच मला कळत नाही, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की इकडे युग दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळची वाट बघत असतो. आता तो म्हणत असतो, आता तर मी इथून बाहेर सुटणारच आहे, काही जरी झालं तरीसुद्धा. आता इकडे तो पोलिसाला म्हणत असतो, काय तुम्ही पण, अहो मला सोडा सोडा, नाही नाही सोडणार आहे, ठीक आहे ठीक आहे तुम्ही नका सोडू, आता सोडण्याची पण गरज नाही आहे. ती काकूबाई आहे ना काकूबाई, आता बघा तिसाव्या तिसाव्या मिनिटाला ती इथे येईल आणि तिसाव्या मिनिटाला येऊन म्हणेल, युग प्लीज माझं चुकलो, प्लीज मला माफ कर, आता तू ताबडतोब घरी चल, प्लीज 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 प्लीज, असं ती इथे बोलत राहील. त्यावर इकडे तो म्हणत असतो, वारे वा पठ्ठ्या, तुझा कॉन्फिडन्स लेवल तर खरंच कमाल आहे बरं का, मानलं पाहिजे तुझ्या कॉन्फिडन्स लेवलला. हो मी तुम्हाला सांगतोय ते अगदी बरोबर आहे, मी तुम्हाला खोटं नाही बोलत आहे, अगदी ज्या गोष्टी आहेत ना त्याच गोष्टी मी इथे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. बस तुला आजची रात्र इथेच राहायचं आहे, तुला कुठेही जाणार जाता येणार नाही, कळलं तुला? तु तुझी आता इथून सुटकासुद्धा होणार नाही आहे, समजलं? त्यामुळे तुला काळजी करण्याची काही गरज नाही आहे, तुला इथेच बसायचं आहे आणि इथेच राहायचं आहे, समजलं तुला? असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की आता तो म्हणत असतो, अच्छा तुम्हाला असं वाटतंय, पण बघाच तुम्ही, बघाच आता काय होतंय तर. नाही इथे तुमची ती काकूबाई कावेरी इथे आली आणि तिने येऊन माझी माफी मागितली आणि मला जर नाही म्हटली की इथे काही जरी झालं तरीसुद्धा इकडे मी तिला माफ करणारच नाही, पण तीच मला सोडवायला येणार आहे. बघाच तुम्ही बघाच, हा युगचं चॅलेंज आहे, तुम्ही युगला एवढं हलक्यात घेऊ नका. तुम्हाला बघायचं आहे का, ट्राय मारायची आहे का, चला आत्ता दाखवतो. त्यामुळे लगेच आता थोडासा ॲक्टिंग चेंज करतो आणि तो म्हणत असतो, ए ए पोलीस इन्स्पेक्टर पोलीस, तुला माहीत नाही तू कोणाशी पंगा घेतला आहेस तर, अशा भाषेमध्ये त्याच्याशी बोलत असतो. तेव्हा मोहित म्हणतो, बापरे खरंच तू ॲक्टिंग मात्र ना भा भारी करतोस बरं का, मानलं पाहिजे तुला त्या सगळ्या गोष्टीला, मानलं पाहिजे बरं का, असं सुद्धा इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे दुसऱ्या बाजूला मा कंटिन्यू म्हणत असतात, अगं तुझं कावेरी काय चाललंय मला कळतच नाही तुझं, का अशी वागतेस तू, अगं कर ना त्या पोराला फोन कर आणि बोलावून घे, काय हे वेंधळ्यासारखं, किती गं तू हलगर्जीपणा, असं कोण वागतं, कशा पद्धतीने तू वागतेस, मला तर काही कळतच नाही हल्ली तुझं काय चाललंय तर. अगं नको अशी करू, अगं व्यवस्थित वाग जरा, व्यवस्थित सगळ्या गोष्टी कर जरा कावेरी. तेव्हाच आता इकडे कावेरी काहीही बोलत नसते. अगं युगला फोन कर. त्यावर आता इकडे ती यामिनीला म्हणत असते, पण तेवढ्यातच आता समोरून अमृता आलेली असते. अमृता म्हणत असते, अरे रे रे, काय मग कावेरी, तू फोन का करत नाही आहेस युगला? करणार आहेस का तू फोन युगला? मा, ही कशी करणार आहे यशला फोन? ही यशला फोन करूच शकत नाही. ए म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे, कशाबद्दल बोलतेस तू? हो मा, कारण यश इथे फॅक्टरीत गेलेला असेल, घरी आलेला असेल तर ती यशला फोन करेल ना. यश कुठे आहे कावेरी, सांगणार आहेस की नाही काही? त्यावर कावेरी मात्र गप्प बसलेली असते. हे बघ अमृता, असं कोड्यामध्ये बोलू नकोस हा, जे काही आहे ते तू स्पष्टपणे सांग, काय झालंय ते सांग पटकन. त्यावर लगेच आता मा तिच्याकडे रागानेच पाहत असतात आणि रागाने पाहिल्यानंतर ती म्हणत असते, यश धर्माधिकारी जेलमध्ये आहेत. तेव्हा इकडे आता दुसऱ्या बाजूला लगेचच पेपरमध्ये न्यूज आलेली असते. आता खरं तर तो पोलिसांना पेपर मागत असतो आणि इकडे न्यूज ती वाच वाचण्यात आलेली असते. तो म्हणत असतो, ओ दाना हवालदार साहेब पेपर द्या. ए गप्प बस रे, काही पण काय, अहो काय करताय, फक्त पेपर तर मागतोय, बाकी कुठे काय मागतोय, तुम्ही फक्त मला पेपरच द्या ना, द्या ना प्लीज पेपर. पण इथे मात्र तो पोलीस फक्त त्याला पेपर दाखवतो आणि तो त्याच्या हातातून हिसकावून घेतो. आता बिझनेसमॅन यश धर्माधिकारी यांना अटक असा त्या पेपरमध्ये फोटो आणि त्याचबरोबर न्यूज आलेली असते. आणि आता इकडे तो म्हणत असतो, वा वा वा, आता हे काम माझं फत्ते झालेलं आहे, आता मला माझ्या मित्राचा पण अभिमान आहे आणि माझा स्वतःचा सुद्धा अभिमान आहे, असंच इकडे तो बोलत असतो. आता ही न्यूज वाऱ्यासारखी इकडे पळणार आणि त्यानंतर आता काय होणार बघूयात पुढे. तर आता आपण पाहतो मा मात्र अमृताकडे रागानेच पाहत असते आणि तिच्या हातामध्ये असलेला पेपर ती सगळ्यांना दाखवते. ती म्हणत असते, यश धर्माधिकारी, बिझनेसमॅन यश धर्माधिकारी यांना अटक झालेली आहे. तेव्हा पौर्णिमा म्हणत असते, हे सगळं काय आहे, हे सगळं काय आहे, असं म्हणून ती रडायलाच लागते. आता मा इथे अमृताकडे असलेल्या पेपरकडे बोट करतात आणि म्हणत असतात, कावेरी हे सगळं काय आहे, तुला माहिती होतं हे सगळं, तरीसुद्धा तू आमच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपून ठेवलीस. बोल कावेरी बोल, हे सगळं काय आहे, बोल कावेरी. पण कावेरी मात्र एक शब्दसुद्धा आता तोंडातून काढत नसते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. उद्याच्या भागामध्ये आता इकडे जी विद्या आहे तिचे काका आणि काकू आलेले असतात, कारण निशाला पाहण्यासाठी. आता पौर्णिमा त्यांचं स्वागतासाठी गेलेली असते. पौर्णिमा दारावरच स्वागत करत असते आणि म्हणत असते, या ना आतमध्ये या, तुम्हाला येण्यासाठी काही दगदग धावपळ तर करावी लागलेली नाही आहे ना. त्यावर ते म्हणत असतात, आम्हाला तर काही करावं लागलेलं नाही आहे हो, पण आम्हाला एक. तेव्हा ती म्हणत असते, हे बघ युग, आत्ता आम्ही तुला सोडवायला आलेले आहे. त्यावर तो म्हणतो, पण मी एवढ्या सहजासहजी बाहेर नाही निघणार, हे बघ प्लीज असं करू नकोस, चल बाहेर चल. त्यावर तो म्हणत असतो, मी इथून बाहेर येईल पण एका अटीवर. त्यावर ती म्हणत असते, कोणती आणि कसली अट? त्यावर लगेच आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, मी एक रात्र ह्या जेलमध्ये राहिलेलो आहे, समजलं तुला? तर मग आता तुला सुद्धा एक रात्र ह्या जेलमध्ये काढावी लागेल. तू एक रात्र ह्या जेलमध्ये राहा आणि तरच मग मी बाहेर येईल. जर ह्या सगळ्या गोष्टीसाठी तू तयार असलीस तरच हे सगळं काही होऊ शकतं, समजलं तुला? असं सुद्धा आता इकडे त्याने तिला चॅलेंज केलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो काय होईल पुढे? खरंच आता हा युग ह्या काकूबाई कावेरीला खरंच एक रात्र जेलमध्ये काढायला लावेल का? आणि जर ती जेलमध्ये राहिली तर मग मात्र तो घरी सगळ्यांना काय उत्तर देईल हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असतं. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा kon hotis tu.